बघा, दोन वर्तुळांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर 9:4 आहे, तर त्यांच्या परिघांचे गुणोत्तर किती असा प्रश्न विचारला. दोन वर्तुळांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर दर्शवलं असेल आणि मित्रांनो त्यांच्या त्रिज्या किंवा व्यास किंवा परिघ या तिन्हीपैकी कोणाही एकाचं जर गुणोत्तर आपल्याला विचारलं असेल तर एक गोष्ट इथं लक्षात ठेवा, त्रिज्या, व्यास आणि परिघ या तिघांची गुणोत्तर नेहमी समान सारखी असतात. ओके, तिघांची गुणोत्तर नेहमी समान असतात. ही एक गोष्ट इथं प्राकर्षानं लक्षात ठेवा. ओके, प्रश्नामध्ये दोन वर्तुळांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर दर्शवलं असेल आणि त्रिज्या किंवा व्यास किंवा परिघ यांचं गुणोत्तर विचारलं असेल तर एक गोष्ट ही नेहमी लक्षात ठेवा की त्रिज्या, व्यास आणि परिघ यांची गुणोत्तरं नेहमी सारखी असतात. प्रश्नामध्ये त्या दोन वर्तुळांच्या परिघांचं गुणोत्तर विचारलं, दोन वर्तुळाच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर दर्शवलं, म्हणून त्रिज्या, व्यास किंवा परिघ यांचं गुणोत्तर विचारले असल्यास दोन वर्तुळांच्या दर्शवलेल्या क्षेत्रफळांचं जे काही गुणोत्तर आहे ते गुणोत्तर वर्गमुळात टाकून उत्तराप्रत जा. तुमच्या लक्षात आलं का काय लिहिलं?
दोन वर्तुळांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर दर्शवलं असेल आणि आपल्याला त्या दोन वर्तुळांची त्रिज्या, व्यास किंवा परिघ यापैकी एकाचं गुणोत्तर विचारलं असेल तर ही साधी आणि सोपी गोष्ट लक्षात ठेवा. त्रिज्या, व्यास किंवा परिघ यांचं गुणोत्तर विचारलं असल्यास दोन वर्तुळांच्या दर्शवलेल्या क्षेत्रफळांचं जे काही गुणोत्तर आहे ते गुणोत्तर वर्गमुळात टाकून उत्तराप्रत जा. आता क्षेत्रफळांचं गुणोत्तर दर्शवलं 9:4, याला वर्गमुळात टाका. 9चं वर्गमूळ 3 सर, 4चं वर्गमूळ 2 सर. विचारल्या प्रश्नाचं उत्तर मिळालं. त्यांच्या परिघांचं गुणोत्तर किती? 3:2. ओके, हेच गुणोत्तर व्यासाचं, हेच गुणोत्तर त्रिज्यांचं असणार. ओके, प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर 3:2 पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.